Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. थायरोकेअर वनकोरेज क्लिनिकल लॅबोरेटरीचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच वनकोरेज क्लिनिकल लॅबोरेटरीच्या माध्यमातून अधिकृत थायरोकेअर सेंटरचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख मान्य श्री रवींद्र माने, माजी नगरसेवक मान्य श्री राहुल खंजिरे, माजी नगरसेवक मान्य श्री संजय कांबळे, माजी नगरसेवक मान्य श्री विठ्ठल चोपडे यांच्या शुभहस्ते फीत कापून करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक राहुल खंजिरे यांनी वनकोरे बंधूंना या थायरोकेअरच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवून येथील गरीब जनतेला आरोग्यविषयी जागृती करावी, यासाठी जी काही मदत लागेल त्यासाठी आम्ही मदत करू असे आश्वासन दिले. त्याचबरोबर शिवसेना जिल्हा प्रमुख मान्य श्री रवींद्र माने, माजी नगरसेवक मान्य श्री संजय कांबळे, माजी नगरसेवक मान्य श्री विठ्ठल चोपडे यांनीही वनकोरे बंधूंना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशांत वनकोरे यांनी थायरोकेअर क्लिनिकला लॅबोरेटरी ही कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली अधिकृत फ्रँचायझी आहे. यामध्ये नागरिकांना सवलतीच्या दरात सर्व तपासणी करून देण्यात येत आहे. आज उद्घाटन प्रसंगी शुगर तपासणी ही मोफत करण्यात आली आहे, याची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर माजी सरपंच बाबासाहेब वनकोरे यांनी या थायरोकेअर क्लिनिक लॅबोरेटरीच्या माध्यमातून नागरिकांनी आपली तपासणी ही विश्वासार्ह आहे, या संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी माननीय डॉक्टर श्री शरद मिठारी, माननीय डॉक्टर श्री मुकुंद बडवे, माननीय डॉक्टर श्री अमोल भोरे, माननीय डॉक्टर सौ स्नेहल मिठारी, माननीय डॉक्टर सौ अमृता शिंगारे, माननीय डॉक्टर सौ स्मिता गायकवाड, पत्रकार मिलिंद देशपांडे, वनकोरे परिवार व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
मी डॉक्टर मुकुंद बडवे, सर्जन, इचलकरंजी. त्या आज येथे वनकोरे परिवारातर्फे मला थायरोकेअरच्या उद्घाटन समारंभी बोलवले. मी व माझे सहकारी या सर्वांच्यातर्फे त्यांचा मी आभार मानतो. आज ही थायरोकेअर आपल्या गावात नसलेली नवीन एक फ्रँचायझी चालू होत आहे. त्यामार्फत सर्व थायरॉईडच्या तपासण्या, वेगवेगळ्या कोलेस्ट्रॉल वगैरे सर्व, तसेच कॅन्सरचे मार्कर यांची तपासणी होणार आहे सगळ्या. व ह्या सर्व तपासण्या कमी दरात आणि स्वस्तात होणार आहेत. त्याचा सर्व जनतेला चांगला लाभ मिळेल. मी पुन्हा एकदा वनकोरे परिवाराला शुभेच्छा देतो आणि
ठिकाणी जे थायरोकेअर चालू केलेलं आहे, ही खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. थायरोकेअर ही नामवंत कंपनी आहेच आणि कसं होतं की एकच कंपनी ही अनेक ठिकाणी कव्हर करणं फार अवघड असतं आणि त्यांनी हे जे फ्रँचायझी स्वरूपात वनकोरे परिवारनं जे या ठिकाणी चालू केलेलं आहे, ही खूपच आनंदाची गोष्ट आहे. इचलकरंजी परिसरामध्ये जे राहणारे लोक आहेत, त्या लोकांना नक्कीच याचा फायदा होईल.
सध्या अशी अवस्था आहे की कुठलीही गोष्ट डायग्नोज करायची म्हटली तर इन्व्हेस्टिगेशन्स असल्याशिवाय, सगळ्या रक्ताच्या तपासण्या असल्याशिवाय डॉक्टरांना सुद्धा पुढे जाता येत नाही आणि त्यामुळं या परिसरामध्ये ही जी lab चालू झालेली आहे याचा खरोखर लोकांना फायदा होईल. मी आमच्या मेडिकल असोसिएशनतर्फे त्यांना ज्या कुठल्याही प्रकारचं जे काय सहकार्य लाभेल ते आम्ही नक्कीच देऊ आणि या परिसरातल्या लोकांनी याचा ॲडव्हान्टेज घ्यावा असं मी सर्वांना आवाहन
थायरोकेअरच्या माध्यमातून वनकोरे क्लिनिकल लॅबोरेटरीजला आम्ही शुभेच्छा देतो. थायरोकेअर ही एक नामवंत कंपनी आहे आणि याची जिल्ह्याची फ्रँचायझी इथे इचलकरंजीमध्ये मिळाली, हे सगळ्यात इचलकरंजीच्या दृष्टीनं अभिमानाची बाब आहे. स्वस्तामध्ये लोकांना सगळ्या रक्ताच्या तपासण्या, थायरॉईडच्या तपासण्या आणि विविध काही त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण तपासण्या असतील त्या सर्वच इथं अगदी माफक दरात वनकोरे परिवाराच्या मार्फत इथं उपलब्ध होणार आहेत थायरोकेअरच्या माध्यमातून. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो.
मी प्रशांत वनकोरे, BSc microbiologist. थायरोकेअरची माझ्यापासून 22 वर्षापासून पुण्यात माझी लॅबोरेटरी आहे, फ्रँचायसी आहे. 22 वर्षाचा अनुभव बघता मला कंपनीने पूर्ण कोल्हापूर डिस्ट्रिक्ट ची फ्रँचायसी अपॉइंट केलेली आहे. इथून पुढे जे काही फ्रँचायसी पूर्ण 3 ते 5 किलोमीटरमध्ये फ्रँचायसीचं कन्सेप्ट आता पूर्ण आपल्याकडे चालू होत आहे. आणि थायरोकेअर ही भारतातली सगळ्यात मोठी लॅबोरेटरी आहे, जे NABL आहे. NABL म्हणजे National Accreditation of Calibration Laboratory, जे की गव्हर्नमेंटनी सगळ्यात बेस्ट लॅबोरेटरीचा एक शिक्का दिलेला आहे, ज्याच्यामुळे क्वालिटीवर ट्रस्ट करू शकता. पेशंटच्या तुम्हाला रिपोर्ट्स चांगले येतील आणि खूप कमी रेटमध्ये थायरोकेअर हे बारकोडेड आहे. पॅथॉलॉजिस्ट 24 तास अवेलेबल आहेत. क्रॉस test करून तुम्हाला रिपोर्ट्स येतात आणि ह्याचा सगळ्यांनी नागरिकांनी लाभ घ्यावा.
आज या ठिकाणी थायरोकेअर या कंपनीकरिता वनकोरेज क्लिनिकल लॅबोरेटरी या माध्यमातून जी क्लिनिकल लॅबोरेटरी सुरू केली आहे, या क्लिनिकल लॅबोरेटरीच्या उद्घाटन प्रसंगी आज उपस्थित असणारे इचलकरंजीचे सर्व नेते मंडळी, रवींद्र माने साहेब असतील, राहुल खंजेरे साहेब असतील, विठ्ठल चोपडे साहेब असतील, संजय कांबळे साहेब असतील, त्याचबरोबर राहुल आवाडे साहेब, थोड्याच वेळात या ठिकाणी खासदार निवेदिता माने वहिनी साहेब देखील येणार आहेत. डॉक्टर मुकुंद बडवे साहेब, डॉक्टर मिठारी साहेब, डॉक्टर शिनगारे साहेब यांनी देखील या ठिकाणी येऊन आम्हाला शुभेच्छा देऊन गेल्या. आज या ठिकाणी इचलकरंजीकरांना मला एक विनम्र आवाहन करायचं आहे की अतिशय अल्प दरात आम्ही या ठिकाणी थायरोकेअरच्या सर्व रक्ताच्या तपासण्या आणि लघवीच्या तपासण्या सर्व अतिशय माफक दरात आम्ही उपलब्ध करून देत आहोत. तर इचलकरंजीकरांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं व अगदी योग्य दरामध्ये सगळ्या तपासण्या करून घ्याव्यात आणि आरोग्याचे जे प्रश्न संबंधित असतील त्या संदर्भात देखील या ठिकाणी आम्ही त्यांचं कन्सल्टेशन देखील या ठिकाणी डॉक्टरांच्या बरोबर करून देण्याची सोय आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळं इचलकरंजीकरांनी याचा लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.